जय महाराष्ट्र मित्रांनो राज्याच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी आलेली आहे शिंदे गटाच्या बड्या नेत्याचा आणि त्याच्या मतदारसंघातच त्यांच्या पदाधिकाऱ्यांचा सर्वात मोठा पराभव ठाकरेंच्या शिलेदारांनी एकनिष्ठ शिलेदारांनी केलेला आहे नेमकं काय झालं आहे ते सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेलायकॉन प्रेस करा म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील सविस्तर बातमीपत्राला सुरुवात करूया गेल्या काही दिवसापासून गायब असलेले माजी मंत्री आमदार हे जेव्हापासून निवडून आले तेव्हापासून मतदारसंघात आलेच नाहीत या पोटनिवडणुकीमध्ये त्यामुळेच त्यांचा दारुण पराभव ठाकरेंच्या श्रेधारांनी केलेला आहे माजी मंत्री आणि सध्याचे भूमपरंडवासीचे आमदार तानाजी सावंत यांच्या शेलेदारांचा दारुण पराभव या पोटनिवडणुकीत झाला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या पोटनिवडणुकीमध्ये ठाकरेंच्या शिलेदारांनी चांगली फिल्डिंग लावली होती मात्र गटाचे माजी मंत्री आणि तानाजी सावंत यांची सुद्धा ताकद होती मात्र गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये अवघ्या चौदाशे ते पंधराशे मतांनी निवडून आलेले तानाजी सावंत यांना मंत्रिपद न मिळाल्याने ते नाराज आहेत त्यामुळे ते मतदारसंघात आमदार म्हणून फिरकतसुद्धा नाही त्याचाच फायदा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी घेत सगळीकडे चांगला प्रचार आणि जनसंपर्क करून चांगला वातावरण तयार केलं व तानाजी सावंत यांच्यावर अगोदरच नाराज असलेली जनता पुन्हा एकदा नाराज झाली व त्यांचा या निवडणुकीमध्ये पराभव केला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या पोटनिवडणुकीमध्ये ठाकरेंच्या शिरेदारांनी धूळ चारून अकरा शून्यने शिंदे गटाचा पराभव करत पुन्हा एकदा वाशिया ठाकरेंच्या शिवसेनेचाच बाले किल्ला आहे असं दाखवून दिलं त्यामुळे महाविकास आघाडी व सर्व शिवसैनिकांनी जल्लोष व्यक्त करत गुलाल उधळून शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे यांच्या नावांच्या घोषणांनी परिसर दनानून सोडला व भविष्यात येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट काँग्रेस तसेच शिवसेना ठाकरे हे एकत्र येऊन असाच सगळ्यांचा जिल्हा परिषदमध्ये पंचायत समितीमध्ये पराभव करतील अशी शपथ घेतली मित्रांनो तुम्हाला काय वाटतं तानाजी सावंत यांचा पराभव का झाला कशामुळे झाला व ठाकरेंचे शिलेदार येणाऱ्या पुढील निवडणुकीमध्ये नक्की जिंकतील का तुम्हाला काय वाटतं सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र